राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आज मी मस्त अशी चटपटीत आणि त्याचबरोबरीने पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे मुंगलेट्स, म्हणजेच आपले तिखट pancake. ज्या प्रकारे आपण स्वीट pancake करतो त्याच प्रकारे हे तिखट pancake आहेत. करायला अगदी साधे सोपे आणि चवीला असे भन्नाट असे आहेत. चला तर मग आपण रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली होती. ही सालाची मुगाची डाळ आहे म्हणून मी कोमट पाण्यामध्ये 4-5 तास छान भिजण्यासाठी ठेवली होती, म्हणजे तिचं साल निघेल म्हणून. तर डाळ मस्त अशी भिजली गेली आहे. मी ही स्वच्छ धुवून घेते. तर बघू शकतात मी इथे डाळ छान स्वच्छ धुवून घेतली, तिचं साल पूर्ण निघालं आहे. तुम्ही हवं तर पूर्ण पिवळी डाळ घेतली तरीच काही हरकत नाही. तर आता ही डाळ मी छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते, म्हणून मी ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि 2 बॅचेसमध्ये ही डाळ मी मस्त अशी वाटून घेणार आहे. तर आपल्याला पूर्ण अशी बारीक ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता यामध्ये मी थोडंसं 1 इंच अद्रक घालते आहे, त्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या घालते आणि थोडंसं जिरं घालते आहे. तर हे छान मिक्सरमध्ये आपल्याला याबरोबरीने वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं अगदी थोडंसं पाणी टाकून हे छान वाटून घ्यायचं. बघू शकतात मस्त थोडंसं पाणी टाकून मी अगदी फाईन असं हे याची पेस्ट करून घेतलेली आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे छान वाटलं जातं. आणि जे मुंगलेट्स असतात ते थोडे जाड असतात आपल्याला, म्हणून ते बॅटर थोडंसं घट्ट हवं असतं. तर आता दुसरे बॅचही मी करून घेतली. तर दोघं आता छान हे मिक्स करून घेते. पहिल्या याच्यामध्ये अद्रक, जिरं, लसूण टाकलेलं होतं म्हणून दोघं छान असं मिक्स करून घ्यायचे. तर मस्त असं मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. तर इथे मी मस्त बारीक कापलेला असा कांदा घेतला, टोमॅटो, किसलेली काकडी, शिमला मिरची आणि किसलेलं गाजर घेतलं आहे. तर तुम्ही तुम्हाला ज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तुम्ही पत्ताकोबी घालू शकतात, पालकही घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली, हळद घातली आणि इथे मी अर्धा चमच हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरचीचा ठेचा कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 चमच चिली फ्लेक्स टाकून घेतले आणि 1 चमच धना पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं, सर्व छान एकजीव करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही अगदी मस्त असं कलरफुल दिसतं आहे. मस्त येल्लो मुगाची डाळ आणि लाल गाजर, काकडी, शिमला मिरच हिरवी असे सर्व छान मस्त असं दिसतंय, बघू शकता. तर आता हे छान मी असं मिक्स करून घेतलं सर्व. तर आता हे थोडंसं घट्टसर आहे म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेते. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. अंदाज लागत बघत बघत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर अगदी मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि हे एकदा छान मिक्स करून घेते. हे खूप जास्त पातळ नको आहे आपल्याला, थोडंसं घट्टसरच हवं. मुंगलेट्स हे थोडेसे जाड असतात म्हणून ते बॅटर घट्टसर हवं. तर बघू शकतात मी छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता इथे मी 5 चम्मच तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवाही घालू शकतात, बारीक रवा घालायचा, याने छान क्रिस्पी असे moong late होतात. हे छान मिक्स करून घेतलं आणि आता याला झाकून 15 एक मिनटं छान मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मुरल्यावर छान होतात. तर बघू शकतात 15 एक मिनटं झालेली आहेत आणि पीठ छान मुरलं गेलेलं आहे, थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे छान मिक्स करून घेते. तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकतात हे छान असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्टही नाही. त्यानंतर इथे मी एक इनोचं पाऊच घेतलेलं आहे. तर ज्या वेळेला मुंगलेट्स बनवायचे आहेत त्याच वेळा इनो घालायचा आहे. तर इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि आता हे छान हलक्या हाताने मिक्स करून घेते. तर हे मी इनो पॅक टाकण्याच्या आधीच मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवा थोडासा गरम हवा तरच moong late छान होतात. तर हे छान मिक्स करून घेतलं आणि आता इकडे मी तवा ठेवला होता, तो तवाही छान असा गरम झालेला आहे. आता यावर थोडंसं मी तेल टाकून घेते. तर तेल मस्त असं टाकून घ्यायचं आणि सर्वीकडे ते तेल स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे मुंगलेट्स खाली चिपकत नाही, व्यवस्थित असे ते निघतात. तर छान असं तेल लावून घेतलं. आता जे मुंगलेटचं बॅटर आहे ते यामध्ये टाकून घेते आणि अगदी हलक्या हाताने थोडंसं स्प्रेड करायचं. खूप जास्त हे पातळ असे लावायचे नाही, moong late थोडेसे जाड हवे म्हणून थोडेसे जाडसर हे ठेवायचे. ज्या प्रकारे आपण उत्तप्पा लावतो, उत्तप्पा ज्या प्रकारे थोडासा जाड असतो त्या प्रकारे हे मुंगलेट्स हे थोडेसे जाड ठेवायचे. आता याला झाकून मी कमी गॅसवर 5-10 मिनटं छान एका बाजूने शेकून घेते. तर बघू शकतात 5-10 मिनटं झालेली आहेत आता. तर आता मी झाकण काढते. बघू शकतात वरच्या बाजूने छान असं कोरडं झालेलं आहे, ड्राय झालं आहे. त्याच वेळेला यावर आता तेल टाकून घेते आणि हे तेल छान स्प्रेड करून घ्यायचं. या प्रकारे तेल टाकल्यामुळे तेल सगळीकडे लागतं आणि मग खालची बाजूही अगदी मस्त सर्व बाजूने छान शेकली जाते. तर आता पलटून घेतलं. बघू शकतात किती मस्त गोल्डन ब्राऊन असे दिसत आहेत आणि खाली तव्याला बिलकुल चिपकत नाही. आता वरच्या थोडंसं साईडनेही मी थोडं तेल टाकून घेते आणि आता परत झाकण ठेवून मस्त कमी गॅसवर किंवा मीडियम टू हाय फ्लेमवर 5-10 मिनटं दुसरी बाजू छान अशी शेकून घेते. तर बघू शकता 10 मिनटं इथे झालेली आहेत. दुसरी बाजूही आता मी पलटून पाहते. तर बघू शकतात मस्त दुसरी बाजू खरपूस अशी खमंग अशी भाजली गेलेली आहे. मस्त गोल्डन ब्राऊन असा तिचा कलर दिसतो आहे. तयार आहे moong late. तर अजून एकदा मी एक moong late करून दाखवते. तर थोडं तेल टाकून घेतलं, मस्त थोडंसं बॅटर जाडसर ठेवलं, स्प्रेड करून घेतलं, थोडं जाडसर ठेवलं. झाकून 5-10 मिनटं medium to flame, medium to high किंवा मग मंद आचेवर एका बाजूने छान शेकून घेतलं. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि ते स्प्रेड करून घेतलं. आणि बघू शकता तुम्ही लगेच असं झटकन निघतात, बिलकुल तव्याला हे moong late चिपकत नाही. पलटून मस्त दुसरी बाजूही छान अशी मंद आचेवर 5-10 मिनटं शेकून घेतली. तर बघू शकतात दुसरंही moong late मस्तपैकी असे तयार झालेले आहेत. चवीला भन्नाट लागतात, मस्त गुबगुबीत असे मुंगलेट्स तयार होतात. याच प्रकारे अजून काही मुंगलेट्स तयार करून घेते.
तर तयार आहेत मस्त चवदार तसेच पौष्टिक असे हे मुंगलेट्स, पचनाला हलके आणि खूप सारे हेल्दी, म्हणजे त्यामध्ये वेजेस जातात म्हणून, आणि लहान मुलांना तर देण्यासाठी खूप चांगलं, त्यांच्या पोटामध्ये या करणारे भाज्या जातात. भाज्या खायला मुलं कंटाळा करतात म्हणून मस्त असे जातात. आणि तुम्ही बघू शकतात किती मऊ लुसलुसीत असे हे मुंगलेट्स तयार झालेले आहेत. मस्त गुबगुबीत असे मुंगलेट्स तयार होतात. सॉससोबत भन्नाट असे हे मुंगलेट्स लागतात. तर नक्की हे मुंगलेट्स करून बघा आणि तुमच्या फॅमिलीला नक्कीच आवडतील. चला तर मग तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल, त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.